तुला सांगितलं ना रे, ध्यान ठेव, जाऊ सांगू राहिलो.
पुढे पुढे पुढे
अरे बस ना खाली. अरे तू काय यार गोपाल यार, तुम्ही ना एक तर तुम्ही सरक ना यार.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना सुबुद्धी दे भगवंता. येणाऱ्या कोटी रुपयाचा खर्च हा मालेगावावर खर्च न करता तो त्यांच्या खिशात जातो, त्यांच्या फर्निचरला जातो, त्यांच्या बंगल्यात जातो, त्यांचं सतोनी कल्याण होतं. आमचं नेहमी दिवाळं निघतं. आजपर्यंत कुठल्याही पुढाऱ्यांचं दिवाळं निघालं नाही, कुठल्याही नगरसेवकांचं दिवाळं निघालं नाही. मी सांगतो, या मालेगाव शहरात पहिले मदारीचा खेळ यायचा. बोल जमुरे इसके खिसे में क्या है, बोल जमुरे इसके आंखों को चष्मा क्यों है. तो मदारी जसा गुडगुडी वाजवायचा तसा हा मदारी गुडगुडी वाजवतो आणि त्या गुडगुडीवरती हे मालेगावचे आमचे पुढारी नाचकाम करतात.
हवा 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 हवा.
अरे हवा येऊ दे हवा.
प्राणायाम सब बंद कर देते ना वो.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स बोलवा लवकर.
ॲम्ब्युलन्स बोलो ॲम्ब्युलन्स.
एकदा शिम मरू द्या तेव्हा या आयुक्ताला शांती मिळेल.
ऐका ना.
त्यांना बेशुद्ध
अरे मला मरू द्या.
महापालिका प्रशासनाने आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे रामदास काका बोरसे यांच्या जीविताला धोका निर्माण झाला. त्यामुळे महापालिका आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने आणि आम्ही सर्व आंदोलनकर्ते करत आहोत.
हो काका, डोकं नका बोलू. ते डोकं आपटायचं म्हणताय.
आयुक्तावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आयुक्तावर गुन्हा दाखल.
अरे रे लागलं का?
तुला सांगितलं ना रे, ध्यान ठेव, जाऊ सांगू राहिलो.
पुढे पुढे पुढे
आगे आगे आगे
अरे चले जाओ चले जाओ.
भ्रष्टाचारी आयुक्त चले.
महापालिका प्रशासन,
एक मिनिट,
महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो,
महापालिका प्रशासन चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ।
निखिल भाऊ थांबा, निखिल भाऊ, आपण इथे
यांच्याशी बोलायचं नाही आम्हाला, फक्त यांच्याशी
भ्रष्टाचारी आयुक्त निघालाच पाहिजे. हा भ्रष्टाचारी आयुक्त.
हो थांबा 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 2 मिनिट.
आपल्याला फक्त यांच्याशी बोलायचं, यांच्याशी बोलायचं.
मला एक गोष्ट सांगा, माणूस रामाला वनवास दशरथमुळे झाला, तसं वनवास बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे मालेगावला, ते मी ठामपणे सांगू शकतो साहेब. ही माझी फाईल पहा आणि जर तुम्हाला काय पनिशमेंट करायचं असेल, जितक्या तुमचे कायदे असतील, जितक्या कलमा असतील तितक्या आमच्यावर लावा.
वेळोवेळी सगळे दिलेले आहे साहेब.
ते जाऊ दे, ते सर्व काढा बाजूला, ते आत्मग्रंथ ते काही दाखवू नका. हे बघा साहेब, हे वाचा, हे पत्र माझ्या घरात ते तयार केलेलं. थांबा थांबा, हे पत्र माझ्या घरात नाही तयार. समस्या काय बघा, शांत मनाने विचार करू. मधून का वाहून जातं, त्याचं नियोजन का करत नाही? कत्तलीला आमचा विरोध नाही, पण बेकायदेशीर जर कोणी करत असेल त्याच्यावरती शासन का करत नाही, का गांभीर्य नाहीये? 2 मिनिटं निखिल साहेब, या विषयात मुद्दा आहे माझा. का शासन गांभीर्य घेत नाही? मी म्हणत नाही त्यांना तुम्ही पनिशमेंट करा. का कत्तलखाना बांधू देत नाही? का कायदा लावत नाही? 25 लाखाची रेती बकरी ईदला पास होते, तरी ती पाणी बकरी ईदच्या दिवशी मी निषेध करतो तर मग आमच्यावरती वेगळं अलिगेशन होतं. आम्ही कोणाच्या सणाच्या विरोधात नाही, कुठल्या धर्माच्या विरोधात नाही. हे पाणी गिरणा डॅममध्ये जातं आणि सर्वच लोकांना प्यावं लागतं. हा मेन मुद्दा आहे. आज नगरपालिका असताना सर आम्हाला 120 रुपये पाणीपट्टी होती, महानगरपालिका झाली 300 झाली. हे कालचं पाणी आहे,
अन्नूभाई,
काल काल रस्त्यावर आले हे पाणी, हे वारंवार दाखवले.
अन्नूभाई,
आरोग्य धोक्यात आलंय हो. आरोग्याच्या बाबतीत आरोग्याचा
कमी नाही.
हे पहा किती रुग्ण आहेत डेंग्यूचे, हे माझ्या घरात माहितीने तयार केली. बघा डेंग्यूचे रुग्ण किती आहेत मालेगावात. झोपडपट्टी एरियात गरिबांची काय अवस्था आहे. ज्याला 15 ते 20 हजार रुपये पगार आहे त्याचा मुलगा मरून जाईल, लखपतीचा मुलगा जिवंत राहील फक्त डेंग्यूमध्ये. किती संशयी आहे आणि किती पॉझिटिव्ह आहे, काय योजना आहे? मलेरिया डिपार्टमेंटमध्ये औषध नाहीये साहेब.
पाणी मारतात फक्त. अहो, तृतीय पंथींचा मोर्चा काढायला लावला तेव्हा कमिशनर साहेबांनी फवारणी केली हो, ते बी देखावा. दमडीचा जाळा कोंड्या खुशाल. अरे काय आम्ही एवढे बावळट आहे का? आम्ही आमच्या जीवावर का उठतो? का आम्ही आमचा संताप व्यक्त करतोय?
साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे, आत्मदहनाचं निवेदन 18/12 दिलं.
ते तो दाखवतो त्यांना. हा बघा,
18/12 ते आज 2 तारीख, 20 दिवसाचा कालावधी लोटला. हे आयुक्त नेमके कोणत्या कामात व्यस्त होते की 20 दिवस यांनी एक बैठक बोलवली नाही, एका मुद्द्यावर चर्चा करायला आश्वासन, लेखी आश्वासन पाठवलं नाही. हा कोणाच्या दबावात काम करतात याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि जर तसं नसेल तर आज त्यांच्या जीविताला धोका झाला.
हे बघ,
उद्या मालेगाव शहराच्या जनतेच्या जीविताला धोका झालेला आहे या आयुक्त साहेबांमुळे.
दरवर्षी निषेध, दरवर्षी निषेध.
या आयुक्तांची तात्काळ शासनाने उचल मागणी केली पाहिजे, कारण मालेगाव शहराची कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते. 20 दिवस आत्मदहनासारखा गंभीर इशारा दिल्यानंतर देखील जर प्रशासन आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत नसेल तर याचा अर्थ हे राजकीय दबावात काम करतात, यांना जनतेशी काही घेणं नाही, यांना फक्त स्वतःचा मलिदा आणि टक्केवारीसाठी काम करणारा हा अधिकारी आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण की यांची पार्श्वभूमी तशी आहे, यांच्यावर भ्रष्टाचाराचे संगीन आरोप आहे आणि असं असताना जर अधिकारी अशा पद्धतीने आंदोलनकर्त्यांना जर ट्रीट करत असेल तर ते अतिशय गंभीर आहे. शासनाच्या एकूण व्यवस्थेवर हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. जर 18 तारखेला जर निवेदन दिलं गेलं होतं, पोलीस प्रशासन जर काल परवापासून जर आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत होते तर मग आयुक्त कुठे गेले होते? आयुक्तांनी यावर लेखी आश्वासन का दिलं नाही, का चर्चा केली नाही? आणि दुसरी गोष्ट, जर आंदोलन सुरू झालं होतं तर आंदोलन स्थळापर्यंत येऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्याचं औदार्य आयुक्त का दाखवू शकले नाही, हा पण या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाच्या जीविताला आता जो धोका झाला होता त्यात जर त्यांचे प्राण गेले असते तर त्याची जबाबदारी कोणाची होती? या सर्व मुद्द्यांवर गेल्या अनेक वर्षापासून रामदास काका आंदोलन करत आहे. 2018 पासून 80 कोटी रुपयाचा ATP जो फिल्टर मोसम नदीमध्ये रक्तमिश्रित पाणी जाऊ नये याच्यासाठी प्रकल्प मंजूर झाला, तो पूर्ण का झाला नाही? इस्लामाबादकडे जाणाऱ्या पाईपलाईनचं भूमिपूजन होऊन ते काम का चालू झालं नाही? 5% पाणीपट्टी वाढीचा प्रस्ताव एक वर्षापासून शासन दरबारी गेलेला आहे, तो का मंजूर झाला नाही? याच्यासाठी त्यांनी वारंवार उत्तरं देणं अपेक्षित होतं, तशा बैठका लावणं अपेक्षित होतं, तसं केलं नाही. कारण हे आयुक्त अतिशय मुगरुरीत काम करतात, जनतेच्या हितासाठी नाही. जनतेच्या ज्या मूलभूत प्रश्न आहे, आंदोलनकर्त्यांच्या ज्या मागण्या आहे, इथे काही कोणाच्या घरची ही मागणी नाही, ही जनतेची मागणी आहे. आणि जनतेच्या मागण्यांवर जर त्यांना उत्तर द्यायला वेळ नसेल तर मला वाटतं मालेगाव महानगरपालिका आयुक्त पदावर यांना एक मिनिट सुद्धा राहण्याचा नैतिक अधिकार नाही. शासनाने यांना तात्काळ परत बोलवावं.
आणि आमची विनंती आपणाला आहे, आपण शासनाचे प्रतिनिधी आहात, आपण माननीय शासनाचे प्रतिनिधी म्हणून शासनाला एक तात्काळ अहवाल पाठवा की सन्माननीय आयुक्तांमुळे मालेगाव शहराची कायदा सुव्यवस्था, नागरिकांचं आरोग्य आणि शहराची एकूण इन्फ्रास्ट्रक्चर धोक्यात आलेलं आहे. महापालिकेचा कारभार हा एकदम बेशिस्त पद्धतीने चालू आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे, शासनाने आदेशित केल्याप्रमाणे जर एखादं निवेदन दिलं गेलं, एखादा आत्मदहनाचा इशारा दिला गेला, तर त्याचं मनपरावर्तन करण्यासाठी शासनाने जबाबदारी दिलेली असते. ते न करता आयुक्तांनी त्यांच्या कर्तव्यात कसुरी केली म्हणून त्यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईचा प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाला पाठवावा, अशी विनंती या ठिकाणून मी आपल्या सर्व मालेगावच्या आंदोलनकर्त्यांच्या वतीने आपणाला करतो.